सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य विनोद अग्रवाल यांनी अतिशय महत्त्वाचा गोंदिया विमानतळाच्या जमीन संपादन, त्यांचं रिहॅबिलिटेशन आणि त्या ठिकाणी जिल्हा स्तरीय असलेला प्रमुख जिल्हा मार्ग, त्यानंतर राज्य महामार्ग या संदर्भातला प्रश्न उपस्थित केला आणि चार प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले. पहिला प्रश्न त्यांचा असा आहे की 106 प्रकल्पग्रस्तांना भले 2006ला त्यांची जमीन संपादित झाली असेल, त्यावेळेच्या असलेल्या धोरणानुसार त्यांचा मोबदला त्या ठिकाणी ठरला होता.
चार घ्यायची का? नाही आली तर पाचवी घेऊ का?
त्यानंतर 2013ला पुनर्वसनाचं नवीन धोरण ठरलं. त्यानंतरही प्रत्यक्ष पट्टा वाटप 2022ला झालं. 2022च्या नियमानुसार त्यांची ही मागणी त्या ठिकाणी आहे आणि म्हणून या विषयामध्ये 2013च्या धोरणानुसार जे काही कायदेशीर अधिकचं योग्य मंजूर होईल असा प्रस्ताव करण्याचा शासनाचा मानस आहे आणि त्या संदर्भात त्यांच्याबरोबर बैठक घेऊन त्यामध्ये निर्णय केला जाईल. नंबर 1. नंबर 2, त्यांनी विनंती केली की कामठा परसवाडा प्रमुख जिल्हा मार्ग हा करण्यासाठी राज्य सरकार काय भूमिका घेईल, राज्य सरकारने करावा. त्याचं स्पेसिफिक उत्तर असं आहे की राज्य सरकार हा जिल्हा प्रमुख जिल्हा मार्ग जो आहे तो राज्य सरकार करेल, त्यासाठी निधीसुद्धा राज्य सरकार खर्च करेल, त्याची प्रक्रिया आता चालू आहे. तिसरा प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केला, नवीन 90 घरांचे संपादन आणि त्याचे मोबदला. या रनवेचा जो 2135 मीटर आहे तो 3000 मीटर करण्यामध्ये अधिकची जी 90 घरं घेण्याची आवश्यकता आहे आणि त्या 90 घरांच्या बाबतीमध्ये भारतीय विमानपत्तन प्राधिकरण यांना जिल्हा प्रशासन गोंदिया यांनी कळवले आहे आणि तथापि MVV कंपनीला अद्यापपर्यंत जागेचा भूसंपादनाचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाकडून अथवा भारतीय विमानपत्तन प्राधिकरणाकडून प्राप्त झालेला नाही.
सातला कुठे चंद्रकांत पाटील? हा, विचारा ना.
त्याचा पाठपुरावा केला जाईल आणि मग आत्ताच्या धोरणानुसार ज्या पद्धतीने आवश्यक आहे ती वित्तीय मान्यता घेऊन त्यांच्या 90 घराच्या संपादनाचा आजच्या प्रक्रियेनुसार निर्णय केला जाईल. चौथा मुद्दा आहे तो कामठा विरसी खातिया राज्य महामार्ग या विषयामध्ये ज्याचा उल्लेख सन्माननीय सदस्यांनी केला की याच्या अलाइनमेंटच्या विषयामध्ये अंतिम आराखडा मंजुरीसाठी विविध भागात प्रलंबित आहे. तो झाल्यानंतर आताच्या असलेल्या राष्ट्रीय विमान वाहतूक धोरण NCPA 2016 कलम 4 नुसार विमानतळाचे भूसंपादन व कनेक्टिव्हिटी रस्ते जोडणी याचा खर्च राज्य शासन करेल.